जिल्ह्यातील डामरखेडा येथील पुलाचे काम सुरू असल्यामुळे अवजड वाहनांना नंदुरबार जिल्हा प्रशासनाने बंदी घातल्यामुळे वाहनांना वळवताना चाळीस डिग्री टेम्परेचर मध्ये आपलं कर्तव्य पार पाडताना शहादा पोलीस कर्मचारी. शहादा तालुक्यातील डामरखेडा येथे नवीन पुलाचे काम सुरू आहे. त्याचबरोबर बाजूला असलेला ब्रिटिश काळाच्या पूल देखील आहे. या पुलाच्या सध्या बांधकाम जोराने सुरू आहे. त्यामुळे गुजरात राज्यातून व नवापूर, साक्री आदी ठिकाणाहून येणारी अवजड वाहने प्रकाशा मार्गे कारथदा, तिखोरा मार्गे वाळविण्यात आले आहेत. वाहने लोणखेडा बायपास काढण्यासाठी शहादा दोंडाईचा मार्गावरील चौफुलीवर अवजड वाहने याच मार्गाने जाऊ नये म्हणून शहादा पोलीस प्रशासनामार्फत काही पोलीस कर्मचारी येथे थांबत असतात. सध्या वातावरणात होणारा बदल, वाढत्या टेम्परेचर साधारणतः चाळीस एक्केचाळीस डिग्री सेल्सिअस तापमानामध्ये आपल्या जीवाची कोणतीही पर्वा न करता कर्तव्य पार पाडताना शहादा पोलीस प्रशासन दिसून आले आहे. या चौफुलीवर पोलिसांना थांबण्यासाठी कोणतीही.